काय नव्हतं होय. अरे हत्ती घोडं उंट असलं काय मिळालं नाही होय. कुत्र्याची पिलांदे दिलेत काय? कुत्र्याचं पिलू सुद्धा असं मामाकडे निघालं, दुसऱ्या दिवशी निघून गेलं. बरं गेलं ते गेलं, सुतुळीने बांधलं तर सुतुळी सुद्धा घेऊन गेलं.
असे का तुमची दहा बारा लाख रुपयाची सुतळी होती?
माझी रुपयाची असू दे, न्यायची काय कारण होती?
ए हे बघ, उशीर मी तुझा ऐकतोय. माझ्या विरोधात आता एक जरी शब्द बोललास ना मी झपाट्यात पाडेन. सुभाषराव मला जरा काही करू शकता.
पेलय काय नादी लागतं त्याच्या.
ते पेला मी सुधीत आहे, मी त्याच्या उतरा असतावर मारीन.
बसा.
चांगल्या माणसाची आबरू खातो काय नालायक, मी झपाट्यात पाडीन बर का.
बाळासाहेब, त्यांनी एका भाषेत सांगितलंय झपाट्यात पाडेल, त्यामुळे तुम्ही एक शब्द सुद्धा बोलू नका. तर मंडळी कसं आहे माहिती आहे का?
नाही नाही, मला काय म्हणायचं होय,
अरे झपाट्यात पाडेल सांगितलंय.
मी त्यांना कुठं काय बोललोय? त्यांना बोललोच नाही आपण, आपण बोलणार पण नाही. मला काय म्हणायचंय, ही गावची ग्रामसभा आहे आणि गावच्या ग्रामसभेत प्रत्येक ग्रामस्थांना बोलण्याचा अधिकार असतो का नसतो?
हो. असतोय ना.
कुंदन दादा कुठे? कुंदन दादा, गावच्या ग्रामसभेत प्रत्येक ग्रामस्थांना बोलण्याचा अधिकार असतो का नसतो? कुंदन दादा, गावच्या ग्रामसभेत प्रत्येक ग्रामस्थांना बोलण्याचा अधिकार असतो का नसतो? असतो ना. मग ह्यांची झपाट्यात पाडायचे काय कारण आहे मला?
हे बघ, मी फक्त तुला झपाट्यात पाडीन म्हणलं, मी तुला अजून हात पण लावला नाही. पण मी जर मारायला लागलो ना मी दमस्तावर मारीन. सुभाषराव मला जरा काही घडू शकतं. अरे
मगाच्यापासून सांगतोय पेलय काय, शांत बसा म्हणून.
मी सुधीत आहे ना.
हे कोणाचा डबडा वाचायची ते फेकून फेकून द्या तिकडे.
हॅलो, मी चिखलीमध्ये कार्यक्षम आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आमचे मित्र कुंदन दादा गायकवाड यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये मुद्दाम मी आवर्जून उपस्थित आहे.
आवर साईडला जाऊन बोला राव, ग्रामसभा हो द्या. तसली तीनशे तीनशे रुपयाला डबडी भेटते ती, चौथीची पोरं वापरते ती. आलो मी इकडे कुंदन भाऊच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आलोय आणि मी पाकिस्तान तिकडे जाऊन बोला, त्यांना बाहेर का लागले?
नाही नाही नाही,
ए संत्या, ती बाहेर हाकलून द्या.
या कुंदनदादांचं काम आपल्या प्रभाग प्रभागामध्ये अत्यंत चांगलं आहे, उत्कृष्ट काम आहे आणि या कामाची पाहणी करण्यासाठी मी मुद्दाम आलेलो आहे.
संत तुकाराम महाराज शक्तीपीठ संतपीठ बांधले त्यांनी, आणखी नाट्यगृह केलंय. सहाशे लोक बसते एका टायमिंगला जेवायला.
या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने माता भगिनी आहेत, लहान लहान मुलं आहेत, ज्येष्ठ मंडळ आहेत, तरुण मंडळ मोठ्या प्रमाणात आहे.
मरणाची गर्दी झाली मला बसायला जागा नाही. तिकडे वर कठाड्यावर बसले या, लांबनं बघते या.
तिथं बारके बारके पोरं झोपायला लागले ते जाताना नीट नीटके आपापली झुडकून न्या, नाही तर ह्याच त्याने त्याच ह्याने हजारांवर देखा चिखली चिखल.
नाही नाही नाही, सभा एकदम
आव एक तर माणसाला नवस करून पोरं होत नाहीत, राहिलं तर पहिल्यापासून बे एक बे सुरुवात करावं लागेल. आवाज दाबू नका आमचा तुम्ही.
सभा एकदम शांततेत चालली, गडबड गोंधळ काय सुद्धा नाही. स्टेजच्या शेजारी कुत्र भुकतंय त्याचा आवाज आहे. बर बर बर, ओके. उद्या येऊन पुण्यातला घरी भेटतो, पुण्यात नाही भेटला मुंबई गाठतो. ओके, ठेवतो. अरे उगाच बोलत नाही, कुणाला बी फोन.